नमस्कार मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो वडगाव हवेलीच्या ओपनच्या मैदानामध्ये. या मैदानामध्ये कोणती कोणती बैलं आलेत ती भाग 1, 2, 3च्या मार्फत आपण पाहिलंच, परंतु अजून नवीन नंदी या मैदानात दाखल होत आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवट पण नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, दशम हिंद केसरी बकेडॉन पण दाखल झाला आहे बघा या वडगाव हवेलीच्या मैदानामध्ये. मित्रांनो, प्रवीण शेठ भेटलेले आहेत आपल्याला. नमस्कार, काय म्हणताय, आज कोणती बैल आणलेत, कसं काय?
नमस्कार. जीवा आणि बुलट.
हा बुलेट ना आणि हा जीवा.
जीवा.
आज कसं नियोजन असणार आहे, काय पायरा वगैरे?
मला शिरवड्याचा निशाण आहे.
शिरवडीचा निशाण आणि बुलेट पळणार आहे मित्रांनो आज. आणि जीवा कुणासोबत
जीवा आणि रमेश शेठ हरपळे फुरसुंगी यांचा एक्का आहे.
एक का पळणार आहे? चांगले दोन्ही पण पैरे चांगले आहेत.
दोन्ही पैरे चांगले.
संपूर्ण टीम आली आज.
हा, सगळी मित्रमंडळी इथले आपले कराडात.
किती किती वाजता निघालेलं काय?
सकाळी 5ला स्टार्टर मारला होता बरोबर.
बर बर, लवकर पोचला मग.
हा, लवकर बसलो, बैलांना आराम होतो ना जरा, लांबचं रनिंग आहे, 200-225 किलोमीटर तर.
बर, फाटी वगैरे बघितली का नाही, कशी वाटते का?
हा, फाटी एक नंबर आहे, आधी पळून गेलेलो आहे आम्ही.
बर बर.
फाटी पळाय चांगली.
कराड भागातलं एक मला वाटतं या फाटीवर मागं पण मैदान झालं.
मागं 2 मैदानं झाली. जयंती केसरी जी फाटी तशी पळायला होती त्या तशा टाईपची फाटी पळायला आहे, चांगलं आहे पळायला रान, लागा लाग नाही, काय अडचण नाही, काय नाही.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानात.
धन्यवाद.
मित्रांनो, फुरसुंगीचा एक्का पण आलाय बघा या वडगाव हवेलीच्या मैदानामध्ये. नमस्कार भाऊ, काय म्हणताय, आज कसं नियोजन असणार काय?
नमस्कार. नियोजन केलंय, चांगलंच केलंय.
बर बर, पहिल्यांदाच या भागात आलाय कराड?
पहिल्यांदा. आधी पळाले, पण हा बैल पहिल्यांदा.
बर बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, सुपण्याची टिटवी पण दाखल झाली बघा या वडगावच्या मैदानामध्ये. गुंडाभाऊ नमस्कार, काय म्हणताय आज कसं काय, कुणाला आणलंय आज?
नमस्कार. रायबान आणि सुंदर.
रायबा सुंदर. आणि नियोजन कसं असणार, पायरा वगैरे काय?
रायबान हे तर बबल्याच्या बैला बरं आहे गावच्या, आणि सुंदरला कराडमधला बैल.
बर, हां, बर. आज सुंदर नाही आला आपला.
नाही ते ह्याला रामनवमीला 4 तारखेला.
बर बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, सोन्या 2211 पण दाखल झाला बघा या वडगाव हवेलीच्या मैदानामध्ये. मित्रांनो, शिरवडेकरांचा लारा पण आलाय बघा या वडगाव हवेलीच्या मैदानामध्ये. सर्व गँग आले त्यांची. मित्रांनो, छत्रपती संभाजीनगरचा मागच्या मैदानाचा प्रथम क्रमांकाचा मानकरी सम्राट पण आलाय बघा आणि राजा पण आलाय. दादा नमस्कार, ज्या मैदानातून ओळख झाली आज परत त्या मैदानामध्ये आल्यात.
नमस्कार. परत त्याच मैदानात आलो.
किती कधी निघालेलं कसं काय?
आज 2 दिवस अगोदर निघलो होतो.
बर, साधारणतः किती दादा किलोमीटर प्रवास आहे?
आपल्याला गण 450-500 किलोमीटरचा प्रवास आहे.
बरं, आज कसं काय नियोजन, आज घरची गाडी पळणार आहे?
आज घरचीच गाडी पळणार.
अरे वा, मागच्या मैदानाची 5 लाखाची मानकरी आज परत तीच जोडी पळणार आहे.
तीच जोडी.
चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा पण दाखल झालाय बघा या वडगावच्या मैदानामध्ये. मित्रांनो, भाकरवाडीचा खंड्या सुद्धा आलाय बघा या वडगाव हवेलीच्या मैदानामध्ये. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
काय म्हणताय आज, कसं नियोजन आहे खंड्याचं, कसं काय संपूर्ण टीम आले तुमची?
हो.
नियोजन पायरा वगैरे कुणासोबत आहे?
पायरा कोणाचा आहे?
चांगलं, बर बर, दिसेल थोड्या वेळात. खंड्याची कुठे मैदान झाली, कसं काय चालू सीझनला 2025ला?
झाली की नागठाणं, परत कारंडवाडी, इथं वडगाव.
कुठली? बर. कोणत्या खांदी पळतो हा?
दुई खांदी.
दोन्ही खांदी पळतो. अरे वा. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, आमदार 72 72 पण आलाय बघा या वडगाव हवेलीच्या मैदानामध्ये. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय म्हणताय, आज आमदारला आणलंय?
हो, गावापासलं मैदान आहे.
बर बर, बागातलं मैदान.
हो.
आज कुणासोबत नियोजन आहे, पायरा वगैरे?
हा, इथं मध्ये आत्ता वडगावचं मैदान झालं, तिथंच फायनलचं मानकरी आहे. त्या बैलावर पवन म्हणून आहे.
नाव काय त्याचं? पवन आहे. बर बर. मागच्या वर्षी मला वाटतं मागच्या वेळेस मैदान झालेलं तिथं गुलाल घेतलेलं का या जोड?
हो.
किती नंबर केलेलं?
4 नंबर.
4 नंबर केलेलं. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. शंभू भाऊ नमस्कार.
नमस्कार.
काय म्हणताय, आज कुणाला घेऊन आलात, कसं काय?
आज सर्जा आणला.
सर्जाला आणले. आज मला वाटतंय आत्ता परवा मैदान झालं कॉकटेल आणि सर्जन परत एक नंबर केला.
एक नंबर.
आज हॅट्रिक होणार काय?
आता बघू, देवाच्या नशिबी, लोकांची इच्छा असली, लोकांचं प्रेम असलं किंवा आपलं नशीब असलं तर आज बी होईल काय सांग.
हा, बर बर, तुझी इच्छा काय?
इच्छा तर आपली आहे, पण रोज एक करावी इच्छा आहे आपली, पण होत नसते ना शेवटी खेळ आहे.
हा हा, बर बर. नियोजन कसं आहे आज कुणासोबत?
नियोजन आज पण चांगलंच आहे.
बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
बघू.
MM नानांचा राजा सुद्धा आलाय बघा या वडगाव हवेलीच्या मैदानामध्ये. काय राजाला आणलंय आज, कसं आहे नियोजन काय?
नियोजन सागर म्हटलं.
सागर दादांनी केलं. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा सुद्धा आलाय बघा या वडगावच्या मैदानामध्ये. मित्रांनो, हिंद केसरी लारा सुद्धा दाखल झालाय बघा या वडगावच्या मैदानामध्ये आणि त्यांच्या घरची गाडी बजरंग आणि लारा पळणार आहेत आज.